मित्रांनो, आज ही सह्याद्रीतली पोरं फिरणारी आज कुठं आल्यात, तर ही पोरं आल्यात अं, किल्ले हडसर एक्सप्लोअर करायला.
हडसर गावाजवळ वसलेला हा किल्ला म्हणजे मराठा इतिहासाची एक शान आहे. पश्चिम घाटांच्या रांगांमध्ये तीन हजार दोनशे फूट उंचीवर असलेला हा किल्ला आपल्याला सह्याद्रीच्या सुंदरतेचे दर्शन घडवतो. पुण्याहून हडसर किल्ला सुमारे पंच्याऐंशी ते नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. जुन्नर तालुक्यात तो वसलेला आहे.
किल्ल्याला जाण्यासाठी दोन वाटा आहेत, एक पायरी मार्ग आणि एक खुंट्याची वाट. खुंट्याची वाटी अतिशय अवघड आहे आणि पायरी मार्ग अतिशय सोपा आहे. आज आपण ह्याच खुंट्याच्या वाटेने किल्ला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. आज आलोय हडसरला. या किल्ल्याला याला दोन वाटा आहेत, एक तर पायरी मार्ग आहे आणि खुंटीचा मार्ग आहे. आज आपण खुंटी खुंटीच्या मार्गाने किल्ला एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करू. आपल्याबरोबर आज तीन मेंबर आहेत, ते थोडे पुढे गेलेत, आपण माग मागून निवांत चाललोय. खुंटीच्या मार्गाचा ट्रेक थोडा थोडा अवघड आहे.
वीस मिनिटाचा ट्रेक करून आम्ही त्या किल्ल्यावर पोहोचलो. कातळ टप्पा दिसत आहे, ती आहे खुंट्याची वाट. एका डोंगरी कातळात खुंट्यापासून बनवलेली ही वाट तशी तर खूप अवघड आहे. क्लाइम्बिंग करत आपल्याला वर चढावं लागतं. ह्या वाटेने आपण तीस मिनिटाच्या आत किल्ल्यावर पोहोचू शकतो, पण जर पावसाळ्याच्या दिवसात या खुंट्याच्या वाटेने मित्रांनो येणे टाळा, कारण ह्या दिवसात खुंट्याची वाटे खूप घसरडी आणि धोकादायक ठरू शकते. जर ट्रेकचा अनुभव आणि आपल्याकडे चांगले शूज, चांगले क्लाइम्बिंगचे कौशल्य असेल तरच ही खुंट्याची वाट एक्सप्लोअर करावी. वीस मिनिटाचा ट्रेक करून आम्ही पोचणार होतो त्या खुंटेच्या वाटेपाशी.
दहा मिनिटाचा ट्रेक झाल्यानंतर आम्ही ती खुंट्याची वाट एक्सप्लोअर करणार होतो आणि क्लाइम्बिंग करून वर चढणार होतो. अवघड अशी मानली जाणारी ही खुंट्याची वाट आज आम्हाला चढायची होती. मनात थोडीशी धाकधूक होती, पण निश्चय केला होता की ही खुंट्याची वाट चढायची. आपल्या मागे दिसत असलेली हीच ती खुंट्याची वाट. खुंट्याची वाट मी क्लाइम्बिंग करायला चालू केली. पाऊस पडल्यामुळे थोडासा खुंट्याची वाट क्लाइंब करायला त्रास होत होता, कारण खडक वल्ला झाला होता, खुंट्यांना शेवळ जमा झाले होते. जर उंचीची भीती वाटत असेल तर ही खुंट्याची वाट टाळावी.
खालच्या साईडनी खुंट्याची वाट चढून आल्यानंतर एक अर्ध्याशी अर्ध्या तासाची पायपीट केल्यानंतर आपल्याला हे सुंदर असे महादेवांचे मंदिर दिसते. महादेवांचे मंदिर बघून झाल्यानंतर आपण जो पा कातळात कोरलेला पायऱ्यांचा मार्ग आहे तो पाहण्यासाठी आपण इकडं ह्या तळ्याच्या पलीकडे जाणार आहोत. ती किल्ल्याची कातळात कोरलेली जी वाट आहे ती मेन वाट आणि ही चोर वाट आहे किल्ल्याची. मित्रांनो, आता एका जुन्या पाण्याच्या टाक्यापाशी आलोय. तुम्हाला मी ते पाण्याचं टाकं दाखवतो. हे आपल्या मागं जे दिसत आहे ते पाण्याचं टाकं आहे आणि इथं जुन्या चांगल्या अवस्थेत ठेवलेल्या तोफा पण आहेत, ज्या गड संवर्धन करणारे जे मित्र असतात त्यांनी त्याला जतन करून ठेवण्याचे काम केले. मी तुम्हाला त्या तोफा दाखवतो. ह्याच त्या तोफा आहेत, चांगल्या स्थितीत आपल्याला बघायला मिळतात.
ज्यासाठीचा अट्टहास होता त्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्या जवळ आलेल्या आहेत. आपल्याला ही मागं दिसत असेल महाराजांची राजमुद्रा बसवण्याचं काम केलंय. आपल्या ह्या साईडला कडेला पाण्याचा टाका आहे. चला तर मग त्या कातळात कोरलेल्या पायऱ्या बघू. ह्याच आहे त्या कातळात कोरलेल्या पायऱ्या. विचार करा, हा उभा कातळ त्यावेळेस कसा कापून ह्या पायऱ्या बनवल्या असतील. आत्ताचे इंजिनियर बी ह्या पायऱ्यांपुढे फिके आहेत. आता आपण जो मेन जी वाट आहे त्या वाटेने आता आलोय. ही हीच ती मेन वाट आहे. आपल्या मागे जो दिसत असेल तो आपल्याला हा किल्ल्याचा प्रथम प्रवेशद्वार. आपल्याला आपल्या मागे दिसतात त्या देवड्या. तुम्हाला मी तो प्रवेशद्वार माझ्या दाखवतो. हा प्रवेशद्वार बनवलाय, बघू शकता तुम्ही. ही कला आणि हे अद्भुत असं दृश्य डोळ्यांना अचंबित करून टाकते. ही किल्ल्याची मेन वाटे आणि ह्या मेन वाटेच्या कातळात कोरलेल्या पायऱ्या तुम्हाला मी थोडं खाली जाऊन दाखवतो की ह्या पायऱ्या कशा आहेत. खूप घसरड्या पायऱ्या झाल्यात. हाच तो पायऱ्यांचा मार्ग, ज्या पायऱ्यांच्या मार्गाने आपण किल्ल्यावर प्रवेश करतो. आज आपण खुंटीच्या वाटेने येऊन किल्ला एक्सप्लोअर करायचं काम केलं. तुम्ही बघू शकता हा दरवाजा. ह्या दरवाजाचं असं सुंदर अशा स्थितीत बांधकाम आहे. काय करता आजच्या इंजिनियरला, फिकं पाडणार आहे बांधकाम.
त्यानंतर आपण या धान्य दगडात कोरलेलं हे धान्य कोठार समोर आलाय आणि जर पाहिलं नसेल तर येऊन आवर्जून पाहून जा. या धान्य कोठाराची रचना दगड अख्खा पोखरून केलेली आहे. हे आपल्याला जे माझ्या मागे दिसत आहे हे धान्य कोठार. ह्या ज्या आपल्याला दिसत आहेत ह्या धान्य कोठाराच्या रूम आहेत, तुम्हाला मी पूर्ण दाखवतो. ह्या धान्य कोठाराच्या रूमा अंधार असल्यामुळे हे धान्य कोठार आहेत किल्ल्यावले. अशा तीन मोठ्या मोठ्या आकाराच्या रूमा आपल्याला ह्या किल्ल्यावर बघायला मिळतात. आता आपल्याला हे शेवटचं ठिकाण होतं किल्ल्यावर बघण्यासारखं. आता आपल्याला परतीच्या मार्गाला लागायचे, म्हणजेच की आपल्याला गड उतारवायचे. आता आता डायरेक्ट आपली ह्या ब्लॉगची सांगता आपण हितच करू. एवढं लक्षात.